नमस्कार माझ्या सर्वांना, मी शिवानी गावाकडच्या स्वादमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज एक लाडू खाऊन तिळगुळाची सुरुवात केलेली आहे. तुम्ही पण करा आणि अशा प्रकारे तिळगुळ बनवून बघा. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे. त्यासाठी मी एक किलो शेंगदाणे घेतले. त्याला अगोदर थोडं साफ करून घेतलं पकडून वगैरे, आणि खराब शेंगदाणे असेल ना ते काढून घ्यायचे. नंतर मीडियम फ्लेमवर याला भाजून घ्यायचे आहे आपल्याला, थोडं फोल निघतपर्यंत. आणि भाजताना याला बीच बीचमध्ये असं परतवत राहायचं, नाहीतर खालून जळून जातील खालचे शेंगदाणे आणि वरचे शेंगदाणे असेच राहतील. म्हणून चम्मचनी वगैरे किंवा झाऱ्याने वगैरे असं पलटवत राहायचं त्याला, म्हणजे पूर्ण शेंगदाणे पण भाजता येईल आणि सर्व एकसारखे भाजण्यात येईल. भाजून झाल्यानंतर थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यावर याचे फोल काढून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपण जोपर्यंत थंड होते तोपर्यंत तीळ भाजून घेऊ. तर मी दोन किलो तीळ घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्ही लाल तीळ पण मिळते आणि थोडीशी हलकीशी काळी राहते ते पण मिळते आणि पांढरी पण मिळते. तर तुम्हाला जे आवडत असेल ना ते तीळ घ्यायची. तर तीळ भाजून घ्यायची आहे. यामध्ये जास्त फ्लेम ठेवायची नाही. तीळ भाजताना मीडियम फ्लेमवरच भाजायचं हर एक वस्तू, शेंगदाणे पण आणि तीळ पण. आणि जोपर्यंत तीळ ही तडतडत नाही, आवाज येते तडतड होण्याचा तीळ भाजताना, तर तोपर्यंत तीळला भाजत ठेवायचं आणि याला बीचबीचमध्ये पलटवतच राहायचं कंटिन्यू, कारण की ही लवकर जळते, तर थोडं पलटवत राहायचं. ऑलमोस्ट असा कलर येईपर्यंत भाजायचं. तीळ पण भाजून झाली आहे, तर शेंगदाणे पण थंड झाले, तर मी फोल काढून घेते अगोदर शेंगदाण्याचे. फोल करून घ्यायचे आणि साफ करून घ्यायचं पाकडून वगैरे. तर आता तीळ आणि शेंगदाणे हे रेडी आहे. तर मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं थोडं थोडं करून आणि दरदर असं पल्सवर बारीक करायचं. खूप जास्त असं फाईन पावडर नाही बनवत राहायचं आणि पल्सवर म्हणजे ऑफ ऑन करून करून बारीक करायचं आहे. अगर कंटिन्यू असं बारीकच करत ठेवलं तर थोडं तेल सुटल्यासारखं होईल त्याला, म्हणून थोडं पल्सवरच याला बारीक करायचं. बारीक करून झाल्यानंतर दोन किलो गूळ घ्यायचा आहे. हा एक किलो आहे. नंतर मी आणखी एक किलो एवढाच किसून घेतलेला आहे. तुम्ही खलामध्ये काढून पण घेऊ शकता, पण खलामध्ये काढण्यापेक्षा मी किसलेला मला बरं वाटते, म्हणजे पूर्ण बारीक तुकडे होऊन जाते, तर चिपकायला पण तिळाला आणि शेंगदाण्याला बरं होते. म्हणून अशा प्रकारे जी किसणी असते ना, खोबर किसणी, त्याच्याने पूर्ण गूळ किसून घ्यायचा आहे. यामध्ये मी एक किलो शेंगदाणे, दोन किलो तीळ व दोन किलो गूळ घेतलेला आहे. तर आता हे सर्व मिश्रण एका भांड्या मोठ्या भांड्यामध्ये मी घमेल्यामध्ये घेतलं. हे सर्व एकात टाकायचं.
तीळ आणि शेंगदाणे टाकले आणि नंतर गूळसुद्धा टाकला आहे त्याच्यामध्ये. आणि विलायची पावडर टाकायची आवडत असेल तर, थोडीशी इलायची पावडर टाकली आणि कोकोनट पावडर. कोकोनट पावडर टाकणं अगदी ऑप्शनल आहे, आवडत तर टाकायचं नाही तर स्किप करून घ्यायचं. डेसिकेटेड कोकोनटचा यूज केला आहे मी, बारीकवाला खोबरा किस असते ना तो वाला. आता हे सर्व काय करायचं, मिक्स करायचं. आता मिक्स करायला खूप वेळ लागते म्हणा, कारण की हे जास्त आहे, तर कमी असेल तर झटपट होऊन जाते. तर हे साधारण चार पाच किलोच्या जवळपास झालं आहे माझंवालं हे मिश्रण सर्व. तर काय करायचं, अगदी दोन्ही हातांनी थोडं थोडं पूर्ण जे गूळ आहे ना ते शेंगदाण्याला, शेंगदाण्याच्या पिठाला आणि तिळाच्या पिठाला लावून घ्यायचं आहे, असं दोन्ही हाताने थोडं चोळून. यामध्ये पाणी वगैरे टाकण्याची गरज नाही पडत. अगर खूप जास्त सुकं असेल ना तर गरम पाणी करायचं थोडंसं आणि अगदी दोन ते तीन चम्मच फक्त टाकायचं वरून, मिक्स करून झाल्यानंतर, त्याआधी नाही टाकायचं. गूळ चिकटसर असेल ना तर तितकी गरज नाही असत नसते, पण चिकटसर नसला ना तर थोडंसंच पाणी टाकायचं, अगदी दोन ते चम्मच, दोन तीन चम्मच. आता काय करायचं, लाडू बनवून बघायचे. लाडू बनले मस्तपैकी, म्हणजे मुठीमध्ये बरोबर बनत आहे. बांधताना त्रास होत असेल ना तर फक्त हलकासा असा पाण्याचा फवारा मारतो ना आपण, हलकासा एखादा चम्मचच्या एक दोन चम्मचच्या जवळपास तेवढाच मारायचा. अशा प्रकारे लाडू पण तयार करून झालेले आहे. खूप सारे बनले आहे, कमीत कमी दीड दोनशेच्या जवळपास बनलेले आहे. या तुम्ही पण खायला या आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आणि तुम्ही बनवले की नाही बनवले हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि happy Makar Sankranti. Thank you.